नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे पुन्हा आपलं तुमच्या या नवीन व्हिडिओमध्ये. ही गाडी पाहू शकता तुम्ही,
गुलाबजामुन खाऊन सांगतो त्याच्यात काय तोडायचं.
दिसते ना तुम्हाला, हे खरं आमचं सुख आहे. नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे पुन्हा आपलं तुमच्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही निघालोय अक्कलकोटला. मी आणि शुभम आम्ही दोघंच फक्त अक्कलकोटला जातोय आणि ते पण आपल्या स्प्लेंडरवरती. आम्हाला कोणत्या टॉप बॉक्स वगैरेची गरज नसते, आम्ही गावठी तरी का शकतो, गावठी
ए कचरा.
दिसलं का? अशा प्रकारे पूर्णपणे मी बांधून वगैरे घेतलेलं आहे त्याला, बॅग वगैरे आमची. हा आहे टेंट आहे आमचा. जर गरज लागली तर आम्ही रस्त्याच्या कडेला बांधू, टेंट टाकू आणि झोपू तिथे, आडवं पडू. तर 450 किलोमीटर आहे टोटल आणि आम्ही आत्ताशी पनवेलला पोहोचलेलो आहोत. तर किती वाजले आता? तर रात्रीचे 12:30 झालेले आहेत आणि ह्याच स्पीडने वगैरे गेलो ना आम्ही तर सकाळी 9-10पर्यंत पोहोचू. तर let's see, बघू, थोडा वेळ मी चालवीन, थोडा वेळ शुभम चालवेल आणि हा आमचा मोठा प्रवास आम्ही पार पाडू. तर पुढे आम्ही तुम्हाला कळवत राहू अपडेट वगैरे आपले सगळे. इथे ब्रेकसाठी थांबलोय आम्ही आत्ताच.
आता आम्ही आहे घाटात.
घाटामध्ये खूप ट्रॅफिक आहे आणि ट्रॅफिकमध्ये आम्ही अडकलेलो आहोत. पण इथे ही गाडी पाहू शकता तुम्ही. ओ
दादा पूर्ण जाम आहे.
ये अपना भी सपना है, आज आपण स्प्लेंडर पे बैठे, पण आपण पण प्रगती करू, प्रोग्रेस करू आपण आपल्या या यूट्यूब चॅनलवरती आणि एके दिवशी आपण ही गाडी घेऊ. ते विषय काय असा आहे ना, आपली जी गाडी आहे तर आजच काम करून घेतलेलं, पण त्या गॅरेजवाल्याने कसं काय केलं माहित नाही. तिची हेडलाईट नवीन बसवलेली, पण ती काही चालतच नाहीये. तर समोरचं आम्हाला काहीच दिसत नाहीये. अरे हा खालती तो बघताय तुम्ही एक्सप्रेस हायवे. तर आम्ही घाटाच्या इथे थांबलेलो आहोत, थोडा वेळ ब्रेक घेतलाय.
500 रुपये चार्ज असेल भाई. येताना गाडी मस्त टाकू आपण. 150 किलोमीटर कंप्लीट नसते.
पुण्याच्या अजून आतमध्ये पण नाही गेलो, 400 किलोमीटर.
बाबा, अजून 321.
आपण पण मी काय म्हणतोय, आपण एक काम करू, जाताना सावकाश जाऊ. ऐक की, जाताना आता सावकाश जाऊयात आणि वाटलंच तर तिकडनं ना निघताना ट्रॅव्हल्समध्ये गाडी टाकू आणि ट्रॅव्हल्स निघू.
हा. हा. हा.
हे आपली 20 मिनिटवाली मॅगी. मुंबई ते अक्कलकोटचा प्रवास आमचा म्हणजे आत्तापर्यंत तरी खूप चांगला आहे. तर भूक लागली मला. पुण्याच्या जवळपास येऊन पोहोचलो आम्ही. तर इथे हे मॅगीचं सेंटर दिसलं म्हणून मी मॅगी खातोय. आणि शुभम तिकडे आमची तिची बॅग निघते ना, तिला बांधतोय नीट. अजून खूप मोठा प्रवास बाकी आहे आणि सावकाश जाणार, जास्त घाई घाई गडबड नाही करणार आहे मी. जेवढी कॅपॅसिटी आहे तेवढी मी गाडी चालवीन. आणि एकतर रात्रीचा प्रवास आहे ना, आता रात्रीचे 2:30 वाजलेले आहेत. मोठे मोठे टेम्पो वगैरे पण जात आहेत, तुम्ही पाहू शकता. तर त्यामुळे खूप जास्त स्पीडने पण गाडी नाही चालवत आहे, मी स्लोच घेतोय. तर आत्तापर्यंत तरी ऑल ओके आहे, तर पुढे पण ऑल ओकेच असणार, स्वामींची कृपा. किती आपण किती किलोमीटर आलोय?
250 आलं.
हा, 250 किलोमीटर तरी आलोय आम्ही.
250 आलं.
आणि सकाळचे आता माहीत नाही किती वाजलेत, पण एवढी थंडी लागते ना, खूप गारगार आहे.
4:15.
तर त्यामुळे जे आम्ही स्वेटर वगैरे आणलेलं ते काढतोय आता. ह्या शुभमला मी शर्ट दिलाय, फुल शर्ट, कारण की तो गाडी चालवणार आहे आता पुढे. तर सकाळचे वाजलेले आहेत 5 आणि ते 5 वाजण्या अगोदर तुम्ही फक्त हा बघा चंद्र. हे फोनने काय दिसणार नाही नीट, पण डोळ्याच्या समोर एकदम क्लिअर दिसतंय मला. तर आता विषय काही असा झालाय की सकाळचे वाजलेत 5 आणि दोघांनाही ना तर डुलक्या येत आहेत गाडी चालवताना. तर त्यासाठी आम्ही या पेट्रोल पंपवरती थांबलेलो आहोत. इथून अजून अक्कलकोट 209 किलोमीटर आहे. तर जो आम्ही टेंट आणलेला तो इथे टाकू आणि थोडा वेळ आम्ही आमच्या बॉडीला पण थोडी हे देऊ, आराम देऊ.
आम्ही आमचा हा डिकॅथलॉनचा टेंट टाकून झालेलो आहोत.
फायनली यूज केलंय.
फायनली ह्याचा उपयोग झाला आहे आज.
वर्ष दीड वर्ष झालं.
वर्ष, हा 1.5 वर्ष घेऊन ठेवलेला आम्ही आणि आज उपयोगात आणला त्याला. तर मस्त गाढ झोप लागणार आहे आम्हाला. 2 तास आम्ही झोपू, उठू सकाळी आणि मस्त परत आमच्या प्रवासाला लागू. तर सकाळी भेटूयात तुम्हाला, तोपर्यंत good morning.
Bye bye.
Good morning मंडळी. तर सकाळचे काहीतरी 7:30 झालेले आहेत आता आणि मी आता जस्ट उठलोय. शुभम अजून सुद्धा झोपलेला आहे. तर हा काही आम्ही रात्री सेटअप केलेला टेंटचा आणि खरंच हॉटेलचे पैसे वाचले आमचे. तर रात्री खूप मस्त झोप लागली, काहीच त्रास नाही झालेला. तर इथे हा पेट्रोल पंप आहे, इथेच टेंट टाकलेला आम्ही, हा बघा. तर आता सकाळी 7:30 झालेले आहेत. आम्ही हे सगळं काय आवरून निघतोय आता इथून. तरी सुद्धा अक्कलकोट 209 किलोमीटर आहे. तर जेवढ्या लवकर आम्ही निघू तेवढं चांगलं आहे, कारण की ऊन पण वाढेल दुपारच्या ह्याच्या वेळेस. सो let's see, ह्याला मी उठवतो, सगळं काय आवरतो आम्ही आणि निघतो. तर आमचा टेंट काढून झालाय आणि ही बॅग आणि टेंट हा रस्सीने आम्ही बांधणार आहे आता मागे. हा आमचा गावठी जुगाड आहे, आम्हाला टॉप बॉक्सची गरजच नाही लागत ना. बघा. हॅलो गाईज, तर आम्ही आता टी ब्रेक घेतला आणि नाश्ता ब्रेक घेतला. म्हणजे मिसळ ऑर्डर केली आम्ही, पण अजूनपर्यंत आमच्या काय मिसळ आलेली नाहीये. दादा मिसळ येते का? मिसळ येते का?
लाजवाब, लाजवाब होती, लाजवाब. कशी होती?
परत नाही खाणार.
हा,
इतकी मस्त होती, मी परत नाही खाणार ते.
ही भजी
भजी बनवण्याचे हात तोडा.
बुलाओ उसको.
नाया भजी आहेत.
जिसने ये बनाया ना, वो कभी दूसरा भजी बना ही नहीं सकता. अभी गुलाबजाम कसा असा?
गुलाबजामुन खाऊन सांगतो त्याचं काय तोडायचं. साखरेचा तुटवडा आहे या भागात, तुम्ही खाऊ नका. पाण्यात बुडवून दिलाय.
पाण्यात.
खरंच पाण्यात बुडवून दिलाय, पाण्यात बुडवून दिलाय बाबा.
अन्नाला नाव ठेवलं नाही पाहिजे.
आपण सांगतो कसा बनवलाय, नाव कुठं ठेवतो. ग्रेट आहे सगळ्या गोष्टी, नाव ठेवत नाही.
एकदम एकदम चांगलं आहे.
मस्त.
मुंबईपासून इथं येतं आम्ही ह्या बॅगेला 10 वेळेस बांधून झालो. आता टॉप बॉक्स परवडला असता रे. गाइस, ये पुष्पा का तस्करी हो रहा है, स्मगलिंग हो रहा है, स्मगलिंग. गावाचे सगळे चंदन चंदन भरलेले चंदन. हा ट्रक पण लुटना पडे. हो हो. तर नमस्कार मंडळी, तर अशा पद्धतीने आम्ही सोलापूरमध्ये पोहोचलेलो आहोत. आमची पहिली डेस्टिनेशन कंप्लीट झालेली आहे. आता इथून अक्कलकोट 40 किलोमीटर आहे. फायनली किती 430 किलोमीटर आम्ही गाडी चालवली आहे आणि आता पण कंटिन्यू 200 किलोमीटर चालवली गाडी. आपण जेव्हा उठलो तिथून पेट्रोल पंपवरनं निघालेलो, तर कंटिन्यू ती गाडी चालूच होती. तर तिथं पूर्ण सायलेन्सर एकदम गरम झालेलं आहे, तापलेलं आहे. त्याच्यावरती कोणी अंडं ठेवलं ना, अंडं फ्राय करून मिळेल तुम्हाला फुकटमध्ये, तेवढं हे झालेलं आहे, गरम झालेलं. सो इथं आता आम्ही पेट्रोल भरलो आणि गाडी इथे लावले. थोडा वेळ 15-20 मिनटं आम्ही जरा थांबू इथे. ऊन पण खूप जास्त आहे, खूप खूप म्हणजे खूप जास्त आहे. असे चटके लागतात असं वाटतंय. सो पाणी वगैरे पिऊ निवांतपणे, थोडा अर्धा तासाने निघू आम्ही परत. मग इथून फक्त आता 30 किलोमीटर आहे, जास्तही नाही. मग आरामात जाऊ आणि फ्रेश वगैरे होऊन दर्शन वगैरे घेऊ मग.
फायनली मंडळी, तर आपण अक्कलकोटला येऊन पोहोचलेलो आहोत. तर इथे एखादा आम्ही हॉटेल वगैरे बघू, फ्रेश वगैरे होऊ आणि त्यानंतर आम्ही दर्शनाला जाऊ. तर चला शोधूयात हॉटेल पहिले तरी. हॅलो गाईज, तर आम्ही इथे एक मंदिराच्या बाजूला हॉटेल रूम बुक केलेली आणि फ्रेश वगैरे झालो आहे आता आम्ही. शुभम पण फ्रेश झाला आहे. हो, हॉटेल आहे, रूम आहे ते. तर आता निघतोय आम्ही दर्शनासाठी. तर चला, स्वामी समर्थ. अशा प्रकारे आम्ही निघालो आता. जवळच आहे मंदिर, जास्ती लांब नाही, तर ते एक चांगली गोष्ट आहे. बाहेर अगं ग ग ग काय हे ऊन. आता दुपारचे 1:30 वाजलेले आहेत आणि इथे तुम्ही बघू शकता लाईन आहे मोठी. फायनली आमचं दर्शन वगैरे व्यवस्थित झालेलं आहे आणि खूप समाधान वाटलं दर्शन वगैरे घेऊन. तर आता विषय असा आहे की आता भूक लागली आहे आणि जेवणासाठी कुठे जायचं तोच विचार करतोय आम्ही. अजून एक गोष्ट की आज रात्री निघायचं की उद्या सकाळी निघायचं, हा दोन गोष्टींमध्ये पण कन्फ्यूज आहे. आमच्याकडे वेळ तर आहे. ह्याला मी म्हणतोय की पंढरपूरला जाऊयात, पण हा नको म्हणतोय. तर बघू कसं काय प्लॅन बनतोय, अजून काय ठरवलं तर नाहीये. शुभ्या, आपण खायला आलोय पण हाय काय नक्की?
मला माहित नाही, लोक बसले ना, आपण बसलोय ना.
कसला भंडारा आहे तोच नाही माहिती आम्हाला, फक्त आम्हाला भूक लागलेली आहे म्हणून शिरलोय. तुम्हाला आमच्या चेहऱ्यावरचं सुख दिसतंय आणि एवढं आम्ही खुश दिसतोय ना, त्याचं कारण काहीच नाहीये, काहीच नाहीये. म्हणजे हे जे दिसतंय ना तुम्हाला, हे खरं आमचं सुख आहे, समाधान आहे. आम्ही रात्रीपासून उपाशी आहोत, आम्ही काहीच नाही खाल्लंय आणि देवाच्या कृपेने आम्हाला एक भंडारा दिसलाय हो. आणि भंडाऱ्यामध्ये मेन म्हणजे भात आणि वरणच नाही, चपाती पण आहे. तर अजून आम्ही खुश झालोय. <laughs>
मन में दुसरा लड्डू फुटा.
त्यांना विचार की गुलाबजाम पण आहेत का?
बाबा लय हावभाव नाही करायचं.
ताटात बघ, ताटात बघ ना, ताटात बघ, ताटात बघ, आहे का? वांग्याची भाजी आहे, चपाती आहे, भात आहे, वरण आहे, ऑल ओके. सुख कळले कळले, खायला मिळाले मिळाले.
ही आपली आमची मला वाटतं पहिली ट्रिप असेल ज्यात आम्ही एकदम कट टू कट आलोय, पैसा कुठं वेस्ट नाही. पाणी आम्ही बाहेरचं पितोय, हॉटेलवरचं जगा बिगातलं आम्ही.
आमच्याकडं पैसेच नाहीत. जी ट्रिप पण आम्ही प्लॅन केली ती दुसऱ्यांकडनं पैसे मागून प्लॅन केलेली आहे.
आणि ती पण सकाळी 10 वाजता भाऊ म्हणला जाऊया का, आज सकाळी रात्री 10 वाजता कल्टी.
तर त्या हिशोबाने ना आम्ही काय खायचं घेऊन आलोय ना काय. आमची ताट अजून आणून दिलेली नाही फक्त, बस, बाकी काय नाही. आम्हाला कालपासनं आत्ता जेवायला मिळालं मला पण. आणि काय म्हणतोय, जेवायचं तर कसं दोन पंगत उठल्या पाहिजेत तरी आपलं चालू राहिलं पाहिजे.
हा वा वा. हा दुसरी पंगत बसले भावा, चल लवकर. पोट लपवायची टेक्निक.
विषय असा झाला की आम्ही दर्शन घेऊन आलो आणि एकतर काल रात्रीपासून काही जेवलो नव्हतो आम्ही, भूक लागलेली एकतर. इकडं मागं लागलेला भंडारा तो कसला होता आम्हाला पण नाही माहिती, पण तिथं जेवलोय
लग्न होतं का काय होतं काय माहित नाही.
खरंच नाही माहिती, पण तिथं आम्ही जेवलोय असले ना की दोन पंक्ता उठल्या, पण आम्ही दोघं तिथं जेवतच होतो अजून. पोट असं एकदम फुटायला असं वाटतंय.
हॅलो गाईस, तर आत्ता आम्ही झोपून उठलेलो आहे. रात्रीचे 9 वाजलेले आहेत आता. तर म्हटलं की रूममध्ये बसण्यापेक्षा जरा बाहेर फिरून येऊयात. तर आम्हाला परत भूक लागलेली आहे
आणि दोन निर्लज्ज चाललेत पुन्हा सोन्या मारुती मंदिर.
आणि हा, परत आम्ही त्याच ठिकाणी चाललोय की काही मिळेल का म्हणून. जर तिथे नाही मिळालं तर आम्ही शोधू कुठे भंडारा लागलाय. अरे नाही की आता बॅड लक, बॅड लक. तर आमचं जेवण वगैरे पूर्णपणे झालेलं आहे, सगळं काय झालेलं आहे. आम्ही अक्कलकोटचे पूर्ण गाव पण फिरून झालेलो आहोत. शुभम फोनवरती बोलतोय. तर आता रूमवरती जाऊन थोडा वेळ आराम करून तर सकाळी 5 वाजता मुंबईला निघण्याचा असा काही प्लॅन आहे आमचा. जेवढ्या लवकर निघू तेवढं बेटर आहे, कारण की ट्राफिक नाही मिळणार. आणि सकाळी सकाळी निघालो तर मग कसं लांबचा प्रवास आहे तर लवकर म्हणजे हे होऊ, जास्त उन्हामध्ये पण नाही जायचं आहे म्हणून. तर थोडा वेळ आम्ही आराम करतो आता आणि 5 वाजता निघतो आपण, तेव्हाच भेटू मग. Good night.